नमस्कार. स्कॉलरशिपची माहिती देणारा महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह प्लॅटफॉर्म Scholarship Mitra आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुमचा मित्र Scholarship Mitra तुमच्यासाठी एक महत्त्वाची न्यूज घेऊन आलाय. तुम्ही जर अर्ज करत असाल आणि तुमच्याकडे Validity नसेल तर ती काय तर फॉर्म भरता येईल का? TRTIच्या माध्यमातून अर्ज सुरू झाले, 13 तारीख शेवटचे, पण मुलांकडे Validity नाहीत तर त्यांनी काय करावं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांनी ज्या काल जे नोटिफिकेशन आलं त्यामध्ये हा पॅरेग्राफ आहे, ज्या उमेदवारांकडे जमात वैधता प्रमाणपत्र नसेल म्हणजे कास्ट Validity नसेल अशा उमेदवारांनी प्रमाण प्रणाली म्हणजे ई ट्राय Validity पोर्टलवरती जायचंय. त्यावरती तुम्हाला तिथं रिझन असतं शैक्षणिक, सर्व्हिस, इलेक्शन, निवडणूक आणि अदर. तर त्यापैकी तुम्हाला इतर म्हणजे अदर हा ऑप्शन निवडून तुम्हाला संबंधित अनुसूचित जमात प्रमाणपत्र तपासणी समितीकडे ऑनलाईनद्वारे अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, अदर हा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्यांना ऍप्लिकेशन करायचं, त्याची पोच पावती अपलोड करून तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. पण मित्रांनो, तुमचं म्हणणं आहे की ती Validity येणार कधी, तर तुम्ही आत्ता ते अर्ज करून घ्या, त्याची जी तुम्हाला पोच पावती येईल त्यानुसार तुम्ही अर्ज करा. परंतु तुम्हाला Validity मिळेल कधी, तर ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होऊन जाईल तर तुम्हाला जे एक संस्था कोणती अलॉट होईल त्या संस्थेचा अलॉटमेंट लेटर TRTI देईल ते, प्लस त्या संस्थेकडून ज्या क्लासला तुमची निवड झाली त्या क्लासमधून तुम्हाला एक लेटर मिळेल, कव्हरिंग लेटर, ते दोन्ही घेऊन तुम्ही Validity काढू शकता. त्यावेळेस तुम्हाला Validity मिळून जाईल. विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी त्यांच्या ज्या शंका आहेत त्यांचे उत्तर देण्यासाठी मी माझा पर्सनल नंबर इथे देतोय 7722039009. यावरती तुम्ही फक्त मेसेज करा, कॉल करू नका. या नंबरवरती मेसेज केला की तुम्हाला Google फॉर्मची लिंक देतो. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं हा Google form भरायचा आहे. महाराष्ट्र शासनाकडून 72,000 रुपये स्कॉलरशिप व पोलीस भरती मोफत प्रशिक्षण ही योजना आहे. आदिवासी आपल्या ST प्रवर्गातील बांधवांसाठी आहे. किमान पात्रता 10वी, म्हणजे ज्यांची 10वी झाली ते सैन्य भरतीसाठी अप्लाय करू शकतात आणि ज्यांची 12वी झाली ते पोलीस भरतीसाठी अप्लाय करू शकतात. अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागतील, कास्ट Validity नसेल तर काय करावे, मोफत प्रशिक्षण कुठे मिळेल, दरमहा स्टायपेंड किती मिळेल, या सर्व प्रश्नांचे उत्तर देणारा मी Google form बनवलाय. जी मुलं मला प्रश्न विचारेल त्या प्रत्येकाला मी उत्तर देणार आहे. या व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करा, जे काही तुमचे डाऊट असतील ते कमेंट करून नक्की जावा. त्यासोबतच हे YouTube channel subscribe करा आणि महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचा आणि महाराष्ट्र शासनाचे जाहीर आभार.